नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, ऑगस्ट महिना सुरू होताच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भविष्य निर्वाह निधी पी एफ हा एक महत्त्वाचा घटक बनला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे दिला जाणारा व्याजदर हा लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्याशी निगडीत आहे. अलीकडेच केंद्रीय विश्वस्त मंडळाने सी बी टी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी पी एफ व्याजदरात वाढ करण्याची शिफारस केली आहे, जी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर ठरू शकते. व्याजदरातील संभाव्य वाढ. गेल्या आर्थिक वर्षात ई पी एफ ओने आपल्या खातेदारांना आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजदर दिला होता. यावेळी सी बी टीने आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराची शिफारस केली आहे. ही शून्य पॉईंट दहा टक्केची वाढ लहान वाटत असली तरी ती लाखो कर्मचाऱ्यांच्या खात्यात मोठा फरक आणू शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याच्या पी एफ खात्यात दहा लाख रुपये असतील तर त्या या वाढीमुळे त्याला वार्षिक एक हजार रुपये अतिरिक्त मिळतील. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. सीबीटीची शिफारस ही एक सकारात्मक पाऊल असली तरी अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आदर्श आचारसंहितेमुळे या घोषणेत विलंब होत आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा महत्त्वाच्या निर्णयांना काही काळ थांबवावे लागते. व्याज जमा करण्याची प्रक्रिया. ई पी एफ ओने साधारणपणे जुलैच्या पहिल्या आठवड्यात खातेधारकांच्या खा खात्यात व्याज जमा करते, परंतु यासाठी एक प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सीबीटीच्या शिफारशीला अर्थ मंत्रालयाची मान्यता आवश्यक आहे. मान्यतेनुसार ई पी एफ ओ एक अधिकृत अधिसूचना जारी करेल. अधिसूचना जारी झाल्यानंतरच ई पी एफ ओ खात्यामध्ये व्याज जमा करण्यास सुरुवात करेल. गेल्या वर्षाच्या तुलनेत अधिक लाभ. दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात ई पी एफ ओने अठ्ठावीस पॉईंट सतरा कोटी खातेदारांना त्यांच्या खात्यावर व्याज पाठवले होते. यावेळी व्याजदर वाढल्यास प्रत्येक खातेदाराला गेल्या वर्षीपेक्षा अधिक रक्कम मिळेल. उदाहरणार्थ, पाच लाख रुपयाच्या शिल्लकीसाठी पाचशे रुपये अतिरिक्त, दहा लाख रुपयाच्या शिल्लकीसाठी एक हजार रुपये अतिरिक्त, वीस लाख रुपयाच्या शिल्लकीसाठी वीस दोन हजार रुपये अतिरिक्त. ई पी एफ ओचे आश्वासन. ई पी एफ ओने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना स्पष्ट केले की जेव्हा व्याज जमा केले जाईल तेव्हा संपूर्ण रक्कम दिली जाईल आणि कोणतीही कपात केली जाणार नाही. हे आश्वासन खातेधारकांमध्ये विश्वास निर्माण करण्यास मदत करते आणि त्यांच्या बचतीच्या सुरक्षिततेबद्दल खात्री देते. कर्मचाऱ्यांसाठी फायदे. व्याजदरात वाढ झाल्यास कर्मचाऱ्यांच्या अनेक फाय कर्मचाऱ्यांना अनेक फायदे होतील. अधिक बचत. उच्च व्याजदरामुळे दीर्घकालीन बचतीत वाढ होईल. आर्थिक सुरक्षा. निवृत्तीनंतरच्या काळासाठी अधिक मजबूत आर्थिक तरतूद. चक्रवाढ व्याजाचा लाभ. उच्च व्याजदरामुळे चक्रवाढ व्याजाचा प्रभाव वाढेल. मुद्रास्फीतीशी लढा. व्याज वाढीव व्याजदर मुद्रास्फीतीच्या प्रभावाला कमी करण्यास मदत करेल. भविष्यातील अपेक्षा. जरी सध्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा सुरू असली तरी व्याजदरात वाढ होण्याची शक्यता उत्साहजनक आहे. मात्र खातेधारकांनी लक्षात ठेवले पाहिजे की अंतिम निर्णय अर्थ मंत्रालयाकडे आहे. आर्थिक परिस्थिती आणि देशाच्या एकूण आर्थिक धोरणांचा परिणाम या निर्णयावर होऊ शकतो. भविष्यात व्याजदर कमी जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ई पी एफ ओ व्याजदरातील संभाव्य वाढ ही कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच आनंदाची बाब आहे. ही वाढ त्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षेला बडी बळकटी देईल आणि त्यांच्या भविष्यातील गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. परंतु अंतिम घोषणेपर्यंत धैर्य ठेवणे महत्त्वाचे आहे. दरम्यान कर्मचाऱ्यांनी आपल्या पी एफ खात्यात नियमित योगदान देणे सुरू ठेवावे आणि आपल्या एकूण आर्थिक नियोजनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून याकडे पाहावे. धन्यवाद.